नमस्कार. आज कार्तिक कृष्ण अष्टमी शके 1936 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. जिल्हा परिषद गट आरक्षणाच्या सोडतीमध्ये काही प्रस्थापितांचे गट आरक्षित. आचारसंहितेपूर्वी मंजूर करण्यात आलेले 1163 प्रस्ताव नियमानुसार असल्याचा पालिका आयुक्तांचा निर्वाळा. आणि वारंवार नियम भंग करणाऱ्या वाहन चालकांवर लक्ष ठेवण्यासाठी वाहतूक शाखेकडून अत्याधुनिक प्रणालींचा वापर. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीत मंजूर करण्यात आलेले 1163 प्रस्ताव नियमानुसारच आहेत असा निर्वाळा पालिका आयुक्तांनी दिलाय.
काल झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीत पालिका आयुक्तांनी हा निर्वाळा दिल्यानं आमदार प्रताप सरनाईक यांच्या आरोपातील हवाच निघून गेली आहे. स्थायी समिती सभापती सुधाकर चव्हाण आणि आमदार प्रताप सरनाईक यांच्यात विळा भोपळ्याचं सख्य आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी स्थायी समितीच्या 10 बैठकीत तब्बल 1163 प्रस्ताव मंजूर करण्याचा आरोप करून त्यांनी स्थायी समितीला संशयाच्या भोवऱ्यात उभं केलं होतं. घाईघाईनं मंजूर करण्यात आलेल्या या प्रस्तावांपैकी काही प्रस्ताव अद्यापही प्रलंबित असल्याचं माहितीच्या अधिकारात त्यांनी पुढे आणल्यानं स्थायी समिती सभापती भोवती संशयाचं वलय निर्माण केलं होतं. पण कालच्या बैठकीत पालिका आयुक्तांनी यातील 70% प्रकरण अवलोकनार्थ तर 236 प्रकरणं आयत्या वेळची असल्याचं स्पष्ट करत सर्व कामकाज नियमानुसार झाल्याचा दावा केला. या प्रस्तावांची अंमलबजावणी करण्याचा अधिकारही प्रशासनालाच असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
वाहतूक नियमांचा भंग करणाऱ्या वाहन चालकांना आवर घालण्यासाठी ठाणे वाहतूक शाखेनं प्रायोगिक तत्वावर अत्याधुनिक प्रणालीचा वापर सुरू केला आहे.
या अत्याधुनिक प्रणालीमध्ये काही वाहतूक पोलिसांना हाती वापरता येतील अशी उपकरणं देण्यात आली असून त्यायोगे नियमांचा भंग करणाऱ्या वाहन चालकांना जागेवरच ई-चलन देण्याबरोबरच ऑनलाईन नोंदी ठेवणं शक्य होणार आहे. यामुळे वारंवार वाहतूक नियमांचे भंग करणाऱ्या वाहन चालकांवर लक्ष ठेवणं सोपं होणार आहे. एकाच नियमाचा भंग 2 वेळा करणाऱ्या वाहन चालकांवर कडक कारवाई केली जाणार आहे. कालपासून या प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला असून त्याला मिळणारं यश पाहून या प्रणालीचा ठाण्यात इतरत्रही वापर करण्याची वाहतूक शाखेची योजना आहे.
कामगार कायद्यांमधील सुधारणांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंजुरी दिली असून नव्या नियमांनुसार कंत्राटी कामगार, व्यावसायिक आणि उद्योजकांना 3 दिवसात परवाने देणं बंधनकारक आहे.
कंत्राटी कामगार नियम 1971 मध्ये सुधारणा करण्यास मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. त्यानुसार विहित नमुन्यात आणि शुल्कासह अर्ज सक्षम अधिकाऱ्याकडे सादर केल्यानंतर 3 दिवसात परवाना देणं बंधनकारक करण्यात आलंय. कंत्राटदाराला 3 दिवसात कुठलाच निर्णय न कळवल्यास परवाना मिळाला असं समजलं जाणार आहे. आतापर्यंत परवाना 1 वर्षासाठी होता, पण आता मात्र तो हवा तेवढ्या कालावधीसाठी मिळणार आहे. दुकाने आणि आस्थापना नियम 1948 मध्येही सुधारणा करण्यात आली आहे. या सुधारणेनुसार दुकानं अथवा आस्थापना नोंदणीसाठी अर्ज केल्यानंतर 3 दिवसात परवाना मिळणार असून असा परवाना न मिळाल्यास अर्जाची प्रत आणि शुल्क भरल्याची पावती नोंदणी प्रमाणपत्र समजण्यात येणार आहे. महाराष्ट्र कारखाने नियम 1948 अंतर्गतही हेच बदल करण्यास मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली आहे. कारखाना सुरू करण्यासाठी आवश्यक ती कागदपत्र सादर केल्यानंतर 3 दिवसात परवाना द्यावा लागणार आहे. लवकरच परवाना देण्याची सेवा ही ऑनलाईन केली जाणार आहे.
ठाणे जिल्ह्याच्या विभाजनामुळे ठाणे आणि पालघर जिल्ह्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून काल जिल्हा परिषदेच्या 55 गटांचं आरक्षण निश्चित करण्यात आलंय.
जिल्हा विभाजनानंतर जिल्हा परिषदेच्या गटांची पुनर्रचना करण्यात आली आहे. 25,000 लोकसंख्येनुसार एक गट निश्चित करण्यात आलाय. जिल्हा परिषदेच्या 55 गटापैकी 25 गट खुले, यामध्ये 12 गट महिलांसाठी आरक्षित आहेत. नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 15 गट असून यामध्ये 8 महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जमातीसाठी 11 गट असून यापैकी 6 महिलांसाठी आरक्षित आहेत. अनुसूचित जातींसाठी 4 गट असून यामध्ये 2 गट महिलांसाठी राखीव आहेत. काल या सर्व गटांसाठी चिठ्ठ्या टाकून आरक्षण सोडत निश्चित करण्यात आली. जिल्ह्यामध्ये राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाणाऱ्या गटांना आरक्षण पडलं आहे. शहापूर, वासिंद, भिवंडी तालुक्यातील पडघा, अंबाडी, अंजूर, कल्याणमधील निळजे, मुरबाडमधील पवाळे गटामध्ये आरक्षण पडलंय.
यामुळं काही प्रस्थापितांचे गट आरक्षित झाल्यानं त्यांना निवडणूक लढवणं अवघड झालंय.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत thanevarta, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील वरदराज बापट यांची अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं 49वं अधिवेशन अमृतसर इथे सुरू असून या अधिवेशनात वरदराज बापट यांची अध्यक्षपदी तर विवेकानंद उंचबळकर यांची प्रदेश मंत्रीपदी निवड झाली आहे. विद्यार्थी दशेपासून वरदराज बापट हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेशी निगडीत होते. वरदराज बापट हे सनदी लेखापाल असून ICWA ही केलंय. मुंबईच्या IIT मध्ये त्यांनी PhD केली आहे. KJ Somaiya महाविद्यालयात त्यांनी उपप्राचार्य म्हणूनही काम केलंय. सध्या ते मुंबई IIT मध्ये अध्यापनाचं काम करत आहेत.
आज ठाण्याच्या काही भागात पावसाचा शिडकावा झाला.
कालपासून ढगाळ वातावरण असल्यामुळं वातावरणातील उष्मा वाढला होता. आज सकाळपासून तर फारसं सूर्यदर्शन झालंच नाही. सकाळी 10 नंतर काही भागात पावसाचा शिडकावा झाला. या पावसामुळं रस्ते ओले झाले होते. सकाळीही काही वेळ वातावरणात गारवा होता. दिवसभर ढगाळ वातावरणच कायम होतं.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे उद्या राज्यात जगातील सर्वात मोठी स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम आयोजित करण्यात आली आहे. मुंबईतील स्वच्छता अभियानाचा शुभारंभ सायन रेल्वे स्थानकासमोरील संत रोहिदास मार्गापासून सुरू होणार असून यावेळी राज्यपाल विद्यासागर राव उपस्थित राहणार आहेत. संपूर्ण राज्यात आणि राज्याबाहेर सुरू होणाऱ्या या स्वच्छता मोहिमेअंतर्गत सुमारे 77 शहरातील 4440 किलोमीटर लांबीचे रस्ते, पोलीस स्थानकं, शासकीय कार्यालयं, बस स्थानकं आणि समुद्रकिनारे स्वच्छ केले जाणार आहेत. या मोहिमेत 1,30,000 स्वयंसेवकांची मानवी साखळी उभारून हे स्वच्छता अभियान राबवलं जाणार आहे. हातमोजे, झाडू, मास्क, कचरा उचलण्याचं साहित्य प्रतिष्ठानतर्फे पुरवण्यात आलं असून जमा केलेला कचरा डम्पिंग ग्राउंडपर्यंत पोहोचवला जाणार आहे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाच्या वतीनं गेली 7 वर्ष व्यापक स्वरूपात स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. ठाण्यातील स्वच्छता मोहीम उद्या सकाळी 8 वाजता वागळे इस्टेट येथील सर्कल नंबर 22 इथून सुरू होणार आहे.
भरकटलेल्यांना आधार देण्यासाठी ठाणे महानगरपालिका, महापालिका, लोहमार्ग पोलीस आणि रेनबो सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं ठाण्यात बालदिनाचं औचित्य साधून काल स्नेहालय सुरू करण्यात आलं.
घरच्या गरिबीला कंटाळून अथवा शिक्षक पालक रागावल्यामुळं लहान मुलं घरातून पळून जातात आणि मुंबई ठाण्यासारख्या शहरांमध्ये येतात. पण शहरांमध्ये निवासाची व्यवस्था होत नाही, त्यामुळं अशी बहुतांश मुलं रेल्वे फलाटावरच राहतात. साधारणतः 12 ते 14 वयोगटातील मुलं गुन्हेगारीकडे वळतात. या मुलांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी हे बालस्नेहालय निर्माण करण्यात आल्याची माहिती लोहमार्ग पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी दिली. या बालस्नेहालयात 4 ते 15 वयोगटातील 25 मुलांना दाखल करण्यात आलंय. त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत आणि त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं असा शाळेचा प्रयत्न आहे. या शाळेमध्ये अनेक प्रकारची खेळणी असून या शाळेतील मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव देता येईल अशा पद्धतीनं शिक्षण दिलं जाणार आहे. या शाळेतच मुलांच्या भोजन आणि निवासाची सोय करण्यात आली आहे. 18 वर्षावरील मुलांना बालस्नेहालयात प्रवेश नसल्यानं 18 वर्ष पूर्ण झालेल्या आणि मुंबई ठाण्यात नोकरीसाठी इच्छुक असणाऱ्यांचा छोटा गट करून त्यांना भाडेतत्वावर जागा उपलब्ध करून देण्याचं आश्वासन महापालिका आयुक्त असीम गुप्ता यांनी दिलंय.